शुभ प्रभात मित्रांनो. तर बघा, सर्व नर्मदावासी उठलेले आहेत. नर्मदे हर सर्वांना प्रथम. मी आता दाखवतो. हे बघा, सर्व नर्मदावासी उठलेले आहेत. सर्वांची पूजा, काहींची पूजा झाली तर काहींची राहिली आहे. सर्व उठलेले आहेत सकाळी. आरती पण करतायत. बघा, असं शेता शेताने चाललोय आम्ही. नर्मदावासी असे मागं चालतायत. बघा, इकडच्या तुरी कशा आहेत. बघा, मिरच्याचं पीक कसं आहे. मिरच्या लाल लाल आले. माझ्या मोबाईल इतकी क्वालिटी नाही आहे, तरी पण काढण्याचा प्रयत्न करतो शूटिंग. अशा प्रकारचा रस्ता आहे. उठल्यानंतर सकाळी आज तशी परत मैयाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही मैया ताटा ताटाने चाललो आहोत परत. हे बघा, मैयाचं दर्शन झालं परत. आता चाललोय ताटा ताटाने परत. मध्ये थोडा रस्ता लागला होता, थोडा डांबरी पण लागला होता. ते बघा, परिक्रमावासी पुढे चालता येतं, तर आम्ही त्यांच्या मागं चाललोय आता परत. मैयाच्या सानिध्यातून आम्ही निघतोय. अशा प्रकारचा पांदीतून रस्ता आहे. आता आमच्या पुढच्या प्रवासाला चाललोय. आत्ता बालभोग घेतला थोडा, तिथं व्हिडिओ बनवू नाही शकलो. असे झाडं वगैरे आहेत. ते तिकडं माया दिसते बघा.
शेत बघा कसं आहे इथं. अशी केळीची बाग लागली. आता आम्ही चाललोय. दुपारचं भोजन केल्यानंतर, भोजन प्रसादी केल्यानंतर थोडं पुढं अंतर आल्यानंतर मी व्हिडिओ चालू केला आहे. आराम केला आहे तिथं 1 ते 1.5 तास. काही पुढं चाललेत तर काही मागं आहेत. हे बघा केळीची बाग लागली बघा, केळं कसे लागलेत बघा. हे बघा आपल्या तिकडच्याच पद्धतीनं पण इकडं कापूस वेचणी केली जाते. बघा हे मजदूर कापूस वेचतंय.
खेत खाली न तो लेना तो जबरदस्त नहीं लियो खेत खाली हुई बोल। हाँ हाँ,
एक बार नर्मदे हर करो सब, नर्मदे हर.
खाली।
मैया आहे, श्रीराम बाबा आश्रम आहे हा, दोन तळी आश्रम आहे. तिथे आम्ही मुक्कामी थांबलो होतो. आता थांबलो आहेत मुक्कामी. मग आश्रम दाखवतो तुम्हाला कसा आहे. नर्मदावासी आराम करतायत आता. आज लवकरच पोचलो.